बारामती लोकसभा मतदारसंघातील स्ट्रॉंग रूमचे सीसीटीव्ही फुटेज बंद पडले म्हणून काही लोकांनी जाणीवपूर्वक जे निवडणुकीच्या काळामध्ये अफवा पसरवण्याचं काम केलं होतं, तेच रोहित पवार आज परत नवीन अफवा पसरवायला लागले. कारण हे अफवा पसरवण्यामागं त्यांनी भविष्यातलं पराभवाचं कारण शोधून ठेवलेलं आहे. याला आम्ही एवढंच म्हणू शकतो, रोहित पवारांचा काकावर विश्वास नव्हता, परंतु आज यंत्रणेवर सुद्धा अविश्वास रोहित पवारांनी दाखवलेले. त्या स्ट्रॉंग रूमचे सीसीटीव्ही फुटेज बंद पडलेले नव्हते, स्क्रीन बंद पडलेली होती, परंतु रोहित पवाराला एवढी इत्थंभूत माहिती त्या ठिकाणाची भेटते आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सुद्धा मागणी आहे, रोहित पवारांनी तिथं दुसरी कुठली यंत्रणा बसवली आहे का? रोहित पवार तिथल्या यंत्रणेशी काही छेडछाड करण्याचा प्रयत्न करतायत का? ह्याची सुद्धा चौकशी व्हावी अशी मागणी आम्ही करतोय.